ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणूनच तर आज जगती अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणास सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापक होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई, वडिलांचे नाव खंडोजी नवशे पाटील असे होते. सावित्रीबाई फुले यांचा विवाह अवघ्या नवव्या वर्षी सा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले यां त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षक व मुख्याध्यापक होत्या. सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांनी विवाह केशवपणासाठी अशा वाईटपणांना विरोध केला. त्यांनी काव्या फुले, बाबान कवी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाजजागृती केली. अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच म्हणते, क्रांतीज्योती म्हणून अमरावती ती जागे अभिमान आहे आम्हाला, आम्ही सावित्रीच्या लेकी, अभिमान आहे आम्हाला, आम्ही सावित्रीच्या लेकी. धन्यवाद.